Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कांद्यासह शेतमालाला हमीभाव द्या, महाविकास आघाडीच्या खासदारांचे संसदेच्या गेटवर आंदोलन. कांद्याला पस्तीस रुपये किलो हमीभाव मिळावा, कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी व नाफेडकडून कांदा खरेदी करण्यात यावा, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मालाला minimum support price M S P मिळावी, या विविध मागण्यांसाठी महाविकास आघाडी व इंडिया आघाडीच्या वतीने दिल्ली येथील संसदेच्या गेटवर जोरदार आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. तसेच इतर शेतमालालाही एम एस पी द्यावी, दुधाचे भाव वाढवण्याबाबत उपाययोजना व्हाव्यात, शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवाव्यात आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी सरकारविरोधी घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनात महाविकास आघाडीचे खासदार राजाभाऊ वाजे, निलेश लंके, भास्कर भगरे, धैर्यशील भैया मोहिते पाटील, रजनी पाटील, प्रियंका चतुर्वेदी तसेच या आंदोलनामध्ये टी डी पी, समाजवादी पार्टी व इंडिया आघाडीच्या इतर खासदारांनीही सहभाग नोंदवत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत शेतकरी प्रश्नावर लक्ष वेधले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.